Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा टक्केवारीवर आधारित हा प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी प्रश्न काय आहे, जर एका वस्तूचा मूळ दर बाराशे रुपये असेल आणि पंधरा टक्के सवलत दिली असेल तर सवलतीनंतरची किंमत किती होईल. तर सवलतीनंतर म्हणजे काय फ्रेंड्स, तुम्हाला या ठिकाणी काय देणार आहेत, डिस्काउंट देणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला कितीला ती वस्तू पडेल हे तुम्हाला या ठिकाणी काढायचं आहे. तर पहा, या ठिकाणी तिची मूळ किंमत किती आहे, बाराशे रुपये. काय आहे फ्रेंड्स, मूळ किंमत आहे बाराशे रुपये आणि सवलत किती दिलेली आहे, पंधरा टक्के. तर या ठिकाणी पहा, तुम्ही सुरुवातीला अशा प्रकारे पण सॉल्व्ह करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा मुले काय करतात, मूळ किंमत काय आहे फ्रेंड्स तुमची या ठिकाणी आहे बाराशे रुपये. तर बाराशे रुपये, तर बाराशे रुपयाचे काय करतात, अगोदर पंधरा टक्के काढून घेतात. मी दोन्ही पद्धतीने समजून सांगणार आहे हा प्रश्न. पंधरा टक्के म्हणजेच पंधरा भागाकारामध्ये शंभर बरोबर. तर या ठिकाणी तुमचं काय उत्तर येईल, हे शून्य आणि हे शून्य कटणार आणि या ठिकाणी काय होईल फ्रेंड्स, हे शून्य आणि हे शून्य त्यांनीच कट होणार. तर या ठिकाणी तुम्ही बारा आणि पंधराचा गुणाकार केला तर काय येतो फ्रेंड्स, एकशे ऐंशी. तर मी या ठिकाणी मुले काय करतात फ्रेंड्स, या ठिकाणी काय करतात मुले की बाराशे मधून एकशे ऐंशी काय करतात फ्रेंड्स मुले मायनस करतात. म्हणजे ही काय झाली तुमची नेक्स्ट स्टेप झाली. तर काय उत्तर येतं फ्रेंड्स, एक हजार वीस रुपये. ही झाली तुमची काय डिस्काउंट दिल्यानंतरची किंमत. आलं लक्षात फ्रेंड्स? तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही असं करण्याऐवजी एक स्टेप एका स्टेपमध्ये जर तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर तुम्ही कसं सोड-, सोडवू शकता. तर ऑर मध्ये पहा, फक्त एका स्टेपमध्ये तुमचं उत्तर येतं. तर ते कशा प्रकारे पहा, या ठिकाणी तुमची मूळ किंमत किती आहे, बाराशे रुपये. तर बाराशे रुपयावर तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट दिलाय, म्हणजेच तुमचे शंभर टक्क्यामधनं काय केलेत, पंधरा टक्के वजा केलेले आहे. तर तुम्ही अगोदरच जर पंधरा टक्के वजा करून घेतले म्हणजे शंभर मधून जर पंधरा वजा केले तर राहतात किती, पंच्याऐंशी. म्हणजेच जर तुम्ही डायरेक्टली बाराशेचे पंच्याऐंशी टक्के म्हणजेच पंच्याऐंशी भागाकारामध्ये शंभर जर काढून घेतलं तर एका स्टेपमध्ये उत्तर येतं. तुम्हाला परत परत दोन स्टेप करण्याची गरज लागत नाही. या ठिकाणी हे शून्य हे शून्य कट होईल, मग काय येईल पहा, बारा पंचे साठला शून्य, हातचाले सहा, बारा आठे शहाण्णव आणि सहा एकशे दोन. म्हणजेच अशा प्रकारे तुमचं उत्तर काय येतं फ्रेंड्स, एक हजार वीस रुपये. म्हणजेच तुम्हाला ती वस्तू कितीला विकणार आहे दुकानदार? एक हजार वीस रुपयाला. कधी फ्रेंड्स? तर डिस्काउंट दिल्याच्या नंतर. तर तुमच्यावरती आहे फ्रेंड्स, तुम्ही कुठल्या मेथडने करू शकता. अगोदर तुम्ही बाराशेचे पंधरा टक्के काढून घ्या आणि त्यामधून मग एकशे म्हणजे म्हणजेच अगोदर तुम्ही बाराशेचे पंधरा टक्के काढून घ्या आणि ते परत बाराशे मधून वजा करा, किंवा डायरेक्टली अगोदरच टक्केवारी जी आहे ती वजा करून घेऊन पण तुम्ही असं सोडवू शकता. पण तुम्हाला एक्झाममध्ये ही मेथड काय होणार आहे फ्रेंड्स, एकदम सोपी जाणार आहे. तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.